प्रकाश आंबेडकरजी आर एस एसला कायद्याच्या चौकटीत कसे आणायचे याचा मसुदा आपण द्या. महाराष्ट्रातील आघाडीच्या सर्व नेत्यांच्या सह्या आणण्याची जबाबदारी मी घेतो, असे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. जितेंद्र आव्हाड यांनी आज ट्विट करून म्हटलंय की वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला कायद्याच्या चौकटीत कसे आणता येईल याचा मसुदा समोर ठेवावा. त्या मसुद्यावर आघाडीच्या सर्व नेत्यांच्या सह्या घेण्याची जबाबदारी माझी असेल आणि तुम्ही दिलेल्या मसुद्यावर जर सह्या झाल्या नाहीत तर मी राजकारण सोडून देईल, पण आघाडीत बिघाडी करू नका, असे स्पष्ट मत आव्हाड यांनी व्यक्त केले. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे शक्ती प्रदर्शन पाहून त्याचा लोकसभेच्या किती जागांवर निवडून येण्यासाठी फायदा होईल याबाबत शंका आहे, पण काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला नक्की तोटा होऊन वंचित बहुजन आघाडीचा फायदा हा भाजप युतीला होईल अशी शक्यता आहे. या कारणामुळेच जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश आंबेडकर यांना आघाडीत बिघाडी करू नका असे आवाहन केले असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चालू आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.